मुंबईच्या चकचकीत दुनियेतील एक लपलेले रहस्य, जे 30 वर्षे सर्वांच्या नजरेतून लपले होते. बांगलादेशी वंशाच्या बाबू अयान खान या ट्रान्सजेंडरने तिचे नाव बदलून ज्योती ठेवले आणि स्वतःला ट्रान्सजेंडरची गुरुमा बनवले. बनावट कागदपत्रांच्या आधारे ती मुंबईतील स्थायिक झाली. हळूहळू करोडोची मालमत्ता बनवली. मात्र आता पोलिसांच्या कडकपणाने हे उघड झाले आहे. चला, संपूर्ण कथा जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही पाहता sawlikatta. ज्योतीचे खरे नाव बाबू अयान खान आहे. ती बांगलादेशी नागरिक आहे, जी ट्रान्सजेंडर समुदायाची गुरुमा बनून 300हून अधिक अनुयायांचे नेतृत्व करत होती. मुंबईतील रफिकनगर, गोवंडी आणि आजूबाजूच्या परिसरात त्यांचे 20हून अधिक घरे असल्याचे सांगण्यात येत होते. शिवाजीनगर पोलिसांनी मार्च 2025मध्ये अवैध बांगलादेशींवर छापा टाकला, तेव्हा पोलिसांना संशय आला. त्यावेळी त्यांनी ज्योतीलाही पकडले. मात्र तिच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जन्मदाखला अशी सर्व कागदपत्रे होती. त्यामुळे तिची सुटका करण्यात आली. मात्र पोलिसांनी हार मानली नाही. त्यानंतर त्यांनी या कागदपत्रांची सखोल तपासणी केली. ज्योतीने बांगलादेशहून भारतात घुसखोरी करून बनावट मार्गाने भारतीय ओळख निर्माण केल्याचे तपासात समोर आले आहे. ही कागदपत्रे इतकी परिपूर्ण होती की यात काही शंका नाही. पोलिसांनी आता शोध घेत आहे की ही कागदपत्रे कुठून बनवली आहे, यात कोण कोण सामील आहे, मुंबईत असे आणखी किती बांगलादेशी लपले आहेत. mumbai police अधिकाऱ्यांनी सांगितले की ही अटक त्या सर्व लोकांसाठी एक मजबूत संदेश आहे जे येथे बनावट कागदपत्रे बनवून राहत आहेत. आमची मोहीम सुरूच राहील. ज्योतीचे नाव येण्याची ही पहिली वेळ नाही. त्याच्यावर शिवाजीनगर, नारपोली, देवनार, ट्रॉम्बे आणि कुर्ला या पोलीस ठाण्यात यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याला पासपोर्ट कायदा आणि भारतीय न्याय संहितेच्या इतर कलमांखाली अटक केली आहे. अनुयायांची फसवणूक करण्यापासून ते बेकायदेशीर असल्याचे सर्व आरोप करण्यात आले आहे. हा गुरु ज्योतीच्या समाजात इतका लोकप्रिय होता की लोक दूरदूरून सल्ला घेण्यासाठी येत असत. मात्र आता हे गुपित उघड झाले आहे. गेल्या काही महिन्यांपासून मुंबईत बांगलादेशी घुसखोरांवर कडक कारवाई सुरू आहे. मार्चमध्येच अनेक ट्रान्सजेंडर बांगलादेशी पकडले गेले होते. ज्योतीसारखे असे अनेक लोक अजूनही बनावट आयडीवर फिरत असल्याचे पोलिसांना संशय आहे. ही एक मोठी टोळी आहे का की फक्त एक प्रयत्न? तपास चालू आहे. त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांमध्ये सुरक्षिततेबाबत चर्चेला उधाण आले आहे.